99 ते 95% स्वप्न हे अचीव होणारे जे सारखे आहेत आणि रोडमॅप आहे त्याला. तुम्हाला एक कलेक्टर बनायचं आहे तर तुम्हाला एक रोडमॅप आहे की तुम्ही ग्रॅज्युएशन करा, ग्रॅज्युएशन नंतर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करा, UPSC करा आणि तुम्ही कलेक्टर, IAS officer बना. त्यानंतर तुम्हाला एक इंजिनियर बनायचं आहे तर तुम्हाला ते रोडमॅप आहे. एक शिक्षक बनायचं आहे तर तुम्हाला रोडमॅप आहे. एक डॉक्टर बनायचं आहे तर तुम्हाला रोडमॅप आहे. ओके, तुम्हाला एक कोर्स करायचा आहे, त्या कोर्स नंतर तुम्ही पुढे हेही पद मिळवू शकता, हे हे प्रॅक्टिस करू शकता, हे रोडमॅप आहे. पण अशी काही स्वप्न आहेत की ज्या स्वप्नाला रोडमॅप नाही, त्या स्वप्नाला म्हणतात, जसं की या ठिकाणी या बाळानं सांगितलं की तिला गायिका बनायचं आहे, सिंगर बनायचं आहे आणि याला रोडमॅप कुठलाच नाही. तुम्ही स्वतःला प्रूव्ह करू शकलात तर तुम्ही ते रोडमॅप तुम्ही स्वतःच्या लाईफचा स्वतः बनवू शकता आणि याला म्हणतात पॅशन. याला काय म्हणतात? आणि जर प्रत्येकाच्या ठाई जर पॅशन असेल तर ते पॅशन, त्याचं डेडिकेशन, याचं रिझल्ट, एंड रिझल्ट जे होतो तो यशामध्ये डायव्हर्ट होतो आणि आपण यशस्वी होऊ शकतो. त्याच्यामुळे मला तुझं अभिनंदन, कारण की तू जे सांगतेस की तुला गायिका बनायची आहे, तर ह्या गायिका बनण्यासाठी रोडमॅप नाही. हे तुला तुझ्या प्रॅक्टिसनं तुला प्रूव्ह करून तुझ्या मधला आतो दीप भव जे गौतम बुद्धानं सांगितलंय ते स्वतःचा प्रकाश तुला निर्माण करावा लागेल आणि त्यावेळेसच तू खऱ्या अर्थानं या प्रोफेशनमध्ये यशस्वी होऊ शकशील आणि तुला ते रोडमॅप तू तुझ्या पद्धतीने तू घडवू शकशील. तुझ्यासाठी जोरदार टाळी.
Satpure Ayesha Samsar, IAS officer.
Very good, जोरदार टाळी.
इथे लिहू का सर आता?
हा.
Pipade Mahi Manture.
IPS.
हा, IAS. हा बेटा.
Pipade Mahi Manture.
काय बनायचं? व्हेरी गुड, जोरदार टाळी. हा, पुढे.
Geeta Ram Gumbare.
काय बनायचं बेटा?
Police.
Very good, छान.
Chaitali Rameshwar Kolhe.
काय बनायचं?
Army.
Very good, जोरदार टाळी.
Rajshri Dhanaji More.
काय बनायचं?
पोलीस.
वा, छान.
Jadhav Bharat Datta, doctor.
Very good.
Somvanshi Sakshi Vishnu, engineer.
Very good, very good.
Rajakar Rutuja Tanaji, doctor.
Doctor, वा.
Kadam Shravan Umesh, fashion designer.
Very good, very good. हे ह्या बाळाने जे सांगितलं की फॅशन डिझायनर, आणि याला पण थोडंसं स्ट्रगलिंग लाईफ असते आणि स्वतःला प्रूव्ह करावं लागतं, कारण की समाजामध्ये किंवा मार्केटमध्ये फॅशन डिझायनर खूप खचाखच भरलेले आहेत. पण तरी तुमचं युनिकनेस, तुम्ही स्वतःला जेव्हा प्रूव्ह करता, एक युनिक काहीतरी वेगळं दाखवता, तेव्हा तुम्ही मार्केटमध्ये टिकता आणि तुम्हाला मागणी जास्त वाढते. त्याच्यामुळं आपल्या आतमधल्या काही गट्स आहेत, क्वालिटी ज्या आहेत, त्या सर्व क्वालिटी आपण डेव्हलप करता आले पाहिजेत. ओके, डन, चलो नेक्स्ट.
Nandali Dharmaraj.
पोलीस.
वा, छान.
Kale Nagin Bhaskar doctor.
Very good.
Abu Namdev Bande IPS.
Very good, छान छान छान. तुझं नाव काय?
प्रवीण भिकाजी काळे.
प्रवीणसाठी जोरदार टाळी होती. आता या ठिकाणी काय सांगितलं तुम्ही? तुम्ही सांगितलं engineer, police, army, doctor, IPS, IAS बनायचंय, कुणाला प्लेअर बनायचं स्पोर्टमध्ये, परत ड्रायव्हर बनायचंय, शिक्षक बनायचंय, कलेक्टर, गायिका बनायचंय, फॅशन डिझायनर बनायचंय आणि सर्व तुमची स्वप्न आहेत. मग मला या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की ही स्वप्न अचानक समोर आली का?
नाही.
मग ही स्वप्न कुणाकडे तुम्ही पाहून बघताय?
आई वडील.
आई वडील फॅशन डिझायनर आहेत? आई वडील डॉक्टर आहेत? आई वडील काय तुमचे कोणतं प्रोफेशन आहे? प्रत्येकाचं प्रोफेशन वेगळं आहे. मग या ठिकाणी तुमची स्वप्न इंजिनियर बनायचे आहेत, पण त्यांचे आई वडील इंजिनियर नाहीत, तरी स्वप्न तुम्ही इंजिनियर व्हायचं पाहताय. पण त्या कोणत्या तरी इंजिनियरला तुम्ही पाहिलंय आणि त्या इंजिनियरकडे पाहून तुम्ही स्वतः ते स्वप्न रंगवताय की मला अशा पद्धतीचा या व्यक्तीसारखा इंजिनियर व्हायचंय, या व्यक्तीसारखा पोलीस व्हायचंय, या व्यक्तीसारखा कलेक्टर व्हायचंय. बरोबर ना? बरोबर मी बोलतोय ते? मग या ठिकाणी मला सांगा की तुमच्या आयुष्यामध्ये जो तुमचा रोल मॉडेल आहे, विजेता आहे, ज्या रोल मॉडेलला, ज्या विजेत्याला बघून तुम्ही हे स्वप्न पाहताय, त्या विजेत्याचं मला या ठिकाणी नाव सांगायचं. मग इंजिनियर जर बनायचंय तुम्हाला, तर त्या कोणत्या व्यक्तीकडे बघून तुम्ही इंजिनियर बनायचं ठरवलंय, त्या इंजिनियरचं नाव सांगा. चला, तो इंजिनियर.